बोरिवली मार्गावरील नवीन बोगदा मुल्लाबागऐवजी सत्यशंकरच्या भिंतीपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आल्यानं येथील रहिवाशांनी समाधान व्यक्त केले. वाहतूक कोंडी, धूळ आणि ध्वनी प्रदूषणाचा त्रास या निर्णयामुळे कमी होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांनी हा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल रविवारी पंधरा जून रोजी खासदार नरेश म्हस्के यांचं मुल्लाबाग येथील ठाणे बोरिवली टनल प्रकल्प बाधित पीपल असोसिएशनतर्फे आभार मानत सत्कार करण्यात आला. ठाणे बोरिवली बोगदा प्रकल्पामुळे मुल्लाबाग येथील पाच इमारतींमध्ये राहणाऱ्या रहिवाशांना वाहत वाहतूक कोंडी, धूळ आणि ध्वनी प्रदूषणाचा त्रास होत होता. रहिवाशांनी येथील कामाला विरोध आंदोलन केलं होतं. या आंदोलनाची दखल घेत खासदार नरेश म्हस्के यांच्या पुढाकारानं रहिवासी आणि एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांसमवेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रश्नावर सह्याद्री अतिथीगृहात मंगळवारी विशेष बैठक घेतली होती. बैठकीत मुल्लाबाग रहिवासी संघाच्या प्रतिनिधींचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांची अडचण समजून घेण्यात आली. त्यानंतर त्यांच्या मागणीनुसार हा बोगदा मुल्लाबागऐवजी सत्यशंकरच्या भिंतीपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. तसंच या मार्गावर सध्या वाहतूक कोंडी आणि वायू प्रदूषणाचा त्रास कमी करण्यासाठी कन्व्हेअर बेल्टवरून नेण्यात येणारा राडारोडा आच्छादित करून त्यानंतर तो वाहतूक करण्याचा निर्णय नेण्यात आलाय. भरगच्च भरलेल्या सभागृहात गेले अनेक दिवस आंदोलन करणाऱ्या रहिवाशांच्या चेहऱ्यावर समाधानाची भावना त्यामुळे दिसत होती. आम्ही अडचणीत असताना नेहमीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के हे आमच्या मदतीला धावून येतात. प्रश्न कोणताही असो, ते नेहमीच योग्य आणि रहिवाशांच्या बाजूनं तोडगा काढतात. विरोधी पक्षाच्या नेत्यानं कितीही आवई उठवली, कितीही कामाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला तरी येथील रहिवासी सुज्ञ आहेत, अशी भावना यावेळेला अनेक रहिवाशांनी व्यक्त केली.
तर विविध प्रकारच्या वल्गना या ठिकाणी होत होत्या. आज त्या टनलचा एक्सटेन्शन जे आहे ते सत्यशीलपर्यंत करण्यात आलेलं आहे आणि इथल्या नागरिकांनी आपलं स्वागत केलंय. काय सांगाल?
बघा, कोण काय बोलतं, कोण काय बडबडतं याकडे लक्ष देण्याची गरज नाही आहे. नागरिकांना माहीत आहे की या विषयामध्ये कोणाचं श्रेय आहे आणि श्रेयवादाची लढाई कोणासाठी करायची, नागरिकांसाठी. लोकांना कळतंय, तुम्ही बघा आजची उपस्थिती बघा, लोकांनी जो सत्कार सोहळ्याचा जो कार्यक्रम केलेला आहे, आमचं काम आहे, आमचे सगळे नागरिक आहेत आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सातत्याने या ठिकाणी प्रयत्न केले आणि या ठिकाणचे स्थानिक नागरिक जे आमचे आहेत त्या सर्वांची मेहनत आहे, त्याचं हे फळ आहे, त्याचं हे श्रेय आहे. आणि शहरातल्या जिल्ह्यातील सर्व नागरिकांना सुखसुविधा देताना स्थानिक नागरिकांना त्रास होऊ नये हीच आमची भावना होती आणि यामध्ये आम्ही सक्सेस झालेलो आहोत.
सर,
जादूची कांडी फिरली हा सोपा विषय नाही आहे. केवळ बैठका घेणं, एक बैठक लावणं आणि मला या ठिकाणी घर घ्यायचं होतं, मी घेतलं नाही, अशा पद्धतीने सांगणं आणि यातून काही प्रश्न सुटत नाही आहेत. त्या सर्व मंडळींनी अहोरात्र कष्ट घेतलेले आहेत, सगळ्यांनी मेहनत केलेली आहे. मी त्याचं उत्तर त्यांना ट्विटरवर दिलेलं आहे, त्यामुळे तुर्तास मी त्यांना उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे मला याविषयी काही बोलायचं नाही. लोकांचे विषय आहेत आणि सोडवण्याकरता आपण आम्ही प्रयत्न करतोय. आपण जे इल्लीगल बांधकाम आणि याच्यामध्ये जे काही बिझी आहात त्यांना पाठीशी घालण्यामध्ये आपला जो अख्खा जो काही वेळ खर्च करताय त्या ठिकाणी आपण लक्ष द्यावं.